नमस्कार. लहान मुलांचा हट्ट म्हणजे खरंच खूपच जगावेगळा असतो आणि हा हट्ट पुरवण्यासाठी आईवडिलांच्या अक्षरशः नाकी नऊ येतं. आता या चिमुकलीचा हट्ट पाहून तुम्हाला बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहेत. यामध्ये त्यांचे वागणे, बोलणे, चालणे या सर्व गोष्टी घरातील लोकांना भुरळ पाडतात. अशाच एका चिमुकलीने तिच्या आईकडे चॉकलेट खाण्याचा हट्ट धरला होता. तेव्हा तिच्या आईने काय केलं ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच.
हा, चॉकलेट नाही खायचं. दात किडतात. दात किडतात ना? अच्छा, मला सांग, दात किडतात की नाही? नाही किडत. तू म्हणते ना चॉकलेट खाल्लं की दात किडतात. मग काय होते चॉकलेट खाल्ल्याने? चॉकलेट खाल्ल्याने काय होते इतकं सांग मला. काय होते चॉकलेट खाल्ल्याने? चॉकलेट खाल्ल्याने काही नाही होत? दात नाही किडत? छान असते चॉकलेट? छान नसते चॉकलेट? छान असते, चांगलं असते चॉकलेट. पोट नाही दुखत? खूप छान असते का?
खूप छान असते.
केवढं?
एवढं.
आणि चॉकलेट नाही खाल्लं तर काय होते?
काहीच नाही होत.
काहीच नाही होत तर मग का खाते तू चॉकलेट?